नमस्कार मित्रांनो, मी वैभव पाल स्वागत करतो तुम्हा सर्वांचं Zadipatti_Tarang या युट्यूब चॅनलवर. झाडीपट्टीतील नाटक, म्युझिक, कॉमेडी, लावणी, गीते इत्यादींचे दर्जेदार व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आजच Zadipatti_Tarang या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि पाहत रहा Zadipatti_Tarang युट्यूब चॅनल, झाडीपट्टीतील हटके आणि दर्जेदार व्हिडिओचा खजाना. धन्यवाद.
पोरी पोरी मा आता माझ्याच्यात चाललं नावच पाहिजे, नाही चाललं होत माझ्याच्यात. देवा देवा, तुझा खूप शोध घेतला रे, पण कुठेच तुझा पत्ता लागलेला नाहीये. अरे तुझ्याशिवाय या शंकर लोहाराचा कुणी आता वाली उरला नाहीये. देवा, अरे जिथे कुठे तू असशील ना, अरे तिथून या कठीण प्रसंगी अरे आबा बाप लेकाच्या मदतीला अरे जाऊन ये रे देवा, अरे जाऊन ये.
बाबा शांत व्हा बाबा. आज जी परिस्थिती आपल्यावर ओढवली ना, त्याला फक्त आणि फक्त मी मी स्वतः कारणीभूत आहे. त्या देवाने मला खूप सांगण्याचा प्रयत्न केला, पण त्याचं न ऐकता घराबाहेर हाकललंय मी त्याला. कदाचित त्याची भविष्यवाणी आज खरी ठरली. त्याने दिलेला शाप माझ्यावर ओढावला असेल बाबा. आता देवा मला जिथं कुठं मिळेल ना, तर हात जोडून माफी मागणार मी त्याची, हात जोडून. बाबा, बाबा.
हे पोरी, पोरी काय झालं बा तुला? हे पोरी, अरे बोलत का नाही? अरे उठ, हे पोरी उठ ना बा. हे, हे पोरी उठ ना. अरे माझ्या पोरीला काय झालं? अरे माझी पोर बोलत नाहीये. अरे अरे कोणीतरी जावा रे, अरे जावा रे माझ्या मदतीला. अरे कोणीतरी या या जावा. अरे माझी पोर बोलत नाहीये. हे पोरी, पोरी, तू जर मला सोडून गेली तर मी मी कुणाच्या आधाराने जगणार? कोण आहे माझं या जगात पोरी? हे पोरी, कोण आहे माझं या जगात? पोरी, हे पोरी, नाही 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 पोरी, नाही, तुला तुला काही होणार नाही. अगं तोपर्यंत हा हा तुझा बाप जिवंत आहे ना, तोपर्यंत मी तुला काही होऊ देणार नाही पोरी, काही होऊ देणार नाही पोरी. काही होऊ देणार नाही. पुरी, ही पुरी, उठ, उठ पुरी, पुरी पाणी घे. हा पुरी, पुरी आता तू ठीक आहेस ना?
हो बाबा, ती थोडी चक्कर आली होती मला.
पुरी, मी किती घाबरून गेलो होतो का, घाबरून गेलो होतो का मी? मला वाटलं आता मी एकाएकी पडलो की काय.
बाबा हो, एकदाची मेली असती ना ते बरं झालं असतं.
काही पोरी असं बोलू नको. मला माहित आहे पोरी, मला माहित आहे दोन दिवसापासून तुझ्या पोटामध्ये अन्नाचा कण नाही आहे आणि तुझ्यासाठी काहीतरी खायला आणावं म्हटलं तर माझ्याकडे एक रुपया सुद्धा शिल्लक नाही, एक रुपया सुद्धा शिल्लक नाही.
बाबा हो, मला मला भूक नाही आहे बाबा, नाही आहे.
पोरी, तुझा बाप आहे मी, लहानपणापासून मी तुला चांगलं सांभाळलो पोरी, मी तुला चांगला ओळखतो मी, पण तू काही काळजी करू नकोस. अगं मी कुणाकडे भीक मागेन, हात पसरवेन, पण तुझ्यासाठी मात्र खायला मात्र काहीतरी आणणार. अरे बघ पुरी, आजी तुला शपथ आहे, तू आपल्या जीवनाचं काही बरं वाईट करू नकोस, तू इथेच ना. मी मी तुझ्यासाठी काहीतरी खायला आणतो. हा, तू इथेच थांब, कुठेही जाऊ नकोस पुरी, हा कुठेही जाऊ नकोस. हा, तू इथेच थांब, इथेच थांब.
माझे बाबा आई गेल्यापासून खूप धडपड करतात. बाबा, तुमची ही अवस्था ना मी माझ्या या उघड्या डोळ्याने पाहू शकत नाही हो. म्हणतात म्हणतात आई हे घराचं मांगल्य असतं तर बाप हे घराचं अस्तित्व असते, का विसरतोय आपण? माझे बाबा नेहमी नेहमी गावात मान वर करून चालायचे, पण आज आज माझ्यामुळे त्यांना मान खाली घालण्याची वेळ आली आहे. बाबा, कधी कधी असं वाटतं ना की मी तुमच्या डोक्यावर एक ओझं म्हणून जगती आहे. पण पण बाबा, आता ना तुम्ही काही काळजी करू नका. हे तुमच्या डोक्यावरचं ओझं आहे ना, मी लवकरात लवकर कमी करणार आहे बघा. कारण कारण मला आता या जगात जगायचंच नाहीये. खूप सहन केलं, आता आता नाही होत हो बाबा मला सहन. बाबा, माफ करा मला. तुमची आस्था तुम्हाला सोडून खूप दूर निघून जात आहे हो. मला जगात जगायचं नाहीये, नाही जगायचं मला.
काय करताय याचा भान तरी आहे का तुला?
देवा, तू देवा, देवा.